आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी. कल्याण नगर महामार्गावरील गुळुंचवाडी येथे भीषण अपघात. अपघातात पाच ठार झालेत तर आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने तीन दुचाकीस्वारांना चिरडत अंत्यविधी करून माघारी परतणाऱ्या अनेक नागरिकांनाही चिरडलं आहे. अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती, तर एकाचा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेल्यावर मृत्यू झाला आहे. तर अपघातात काही नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. त्यातील आठ लोक गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गाला खेटून स्मशानभूमी आहे. अंत्यविधी उरकून नागरिक माघारी फिरले असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला आहे. गुळुचवाडी येथे रोडच्या कडेला अमरधाम आहे. राष्ट्रीय महामार्ग छोटा आहे. स्थानिक पुरुष व नागरिकांनी घटनेनंतर रास्ता रोको केलाय. जुन्नरचे डीवायएसपी रवींद्र चौधरी यांनी व आळेफाटा पोलीस स्टेशनचे एपीआय सतीश बडगुजर यांनी परिस्थिती नियंत्रणात केली असून घटनास्थळी भेट दिलेली आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, बेल्हे, जुन्नर, पुणे.
गावामध्ये दुर्दैवी घटना घडली. आम्ही सगळे लोक ग्रामस्थ आणि पाहुणे रावळे मैत करून वरती येत होतो. आज वरून भर वेगाने इतकी ट्रक वेगाने आली, तू पर वाऱ्यासारखी, एवढ्या गाड्या चिरडत, एवढी माणसं कोंबड्यांसारखी चिरडलेत. आणि आमच्या गावामधून जो रस्ता आहे हा रस्ता आम्हाला बायपास हवा आहे. आम्हाला गावातून रस्ता नको आहे. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात इथून, आमचे म्हातारे व वयग्रस्त लोक देवळामोर बसलेले असतात. वरून जी ट्रक गाड्या येतात त्या वेगाने येतात, त्यामुळे आम्हाला रस्ता क्रॉस करायला खूप कठीण जात आहे. आणि आता ही झालेली घटना कधीच भरून येणारी नाही आहे. आम्हाला बायपास हवा आहे आणि बायपास हवा असून आज आमच्या गावातून रस्ता असून आम्हाला रस्त्यावर दोन दोन तास उभं राहायला लागतंय. एकही गाडी उभी राहत नाही. एस टीला आमच्या इथं थांबा नाही आहे. आमच्या महिला, आमचे लहान लहान मुलं, आमचं कुणी आजारी असेल, ॲक्सिडेंट झाला तरी आम्हाला एस टी कधीही रस्त्यावर थांबत नाही. आम्हाला एस टीचा पण थांबा पाहिजे, स्टॉप पाहिजे आणि आमच्या गावातून बायपास पाहिजे, गावातून रस्ता नाही पाहिजे. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात भेटत नाही, बायपास होत नाही, आमच्या गावात एस टी थांबत नाही, तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही. दहाही दिवस बसायला लागलं तरी आम्ही बसू. आता इथंच विधी करू आणि अंत परत दसकिऱ्याला पण इथंच बसू. माणसाचा जीव रस्त्यावर गेलाय, आज त्याचं रक्त सांडलंय माणसांचं. आज कोंबड्यासारखी माणसं आमची तरफडून गेले.
अरे हिच्या अगोदर एक आठ दिवसापूर्वी ऍक्सिडेंट नाही झाला गोडक्या गोडक्यांचा बाईचा तवाय पोलीस आली नाही लवकर.
रोज गतिरोधक, रोज गतिरोधक तेच चाललंय.
त्यावेळेस असं झालं ती बाई बाई
खाली बसा, खाली बसा,
प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशन येत नाही ना. आता पण त्यांना गाड्या नाही काय आणि वर नाही
आज माणूस आमचा इथं मैत करून बाहेर नाही, आज परत तेच कशा एवढी काय संकट आलंय तुम्हाला, गाड्याचं पडलंय.
आम्ही ती बाई
आज आमच्या गुळुंचवाडीमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. माझ्या चुलत्यांचा अंत्यविधी करून आमचे सर्व नातेवाईक, गुळुंचवाडीचे ग्रामस्थ रस्त्यावर येत होते. एका ट्रक ड्रायव्हरने अक्षरशः कोंबड्या, आपण प्राणी कुत्रे कसे चिरडतो तसे आमची लोकं गावची चिरडले. त्यात चार पाच जण माझ्या हिशोबाने तीन चार जण मयत झालेत, कितीतरी जण जखमी झाले. आम्हाला आमच्या गावच्या लोकांचे चेहरेसुद्धा ओळखले नाही आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे नॅशनल हायवेचं डिपार्टमेंट आहे. एवढा मोठा तीव्र उतार आहे, आमच्या गावातून रस्ता आहे. आम्ही दोन हजार चौदा सालापासून त्यांना सांगत होतो की गुळुंचवाडी गावाला बायपास करा, त्यांनी बायपास केला नाही. तर एक स्पीड ब्रेकर टाकला, त्या स्पीड ब्रेकरला लोक दाद देत नाही. त्या स्पीड ब्रेकरवर तो ट्रकवाला थांबला नाही. अतिशय निर्दयपणे त्यांनी एवढ्या लोकांना चिरडले. म्हणजे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावची लोक, आमचे नातेवाईक इथं तरफडून जीव सोडले अनेक लोकांनी. अतिशय भयानक घटना आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, गांभीर्याने दखल घ्या. आमचं सर्व गाव या ठिकाणी रस्त्यावर बसलेलं आहे. जोपर्यंत बायपासचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत इथला एक सुद्धा माणूस हलणार नाही.
कसा झाला हा अपघात?
हे जवळ आज कमलू भांबरेंच्या अंत्यविधीच्या वेळेला आहे ना, एक ट्रक अजिबात फास्ट येऊन आहे ना, त्यांनी अजिबात थांबवली नाही. सर्व गाड्या, माणसं, पब्लिक सर्वांना चिरडून निघून गेले. आता जवळजवळ पाऊण तास होऊन गेलेले, अजून पण पोलीस इथं स्पॉटला आलेली नाही आहेत. इथं सगळीकडं असा नुसता गोंधळ आणि म- म- मृत्यूचा असा माणसांचा सडा पडलेला आहे.
ना जवळजवळ चार पाच सहा गाड्यांना गाड्या ठोकल्यात आणि मोटरसायकली तर चार पाच सहा चार पाच सहा गाड्या ठोकल्यात. एवढ्या गाड्या एवढ्या गाड्या ठोकून सुद्धा त्याचं स्पीड कमी नाही झालं. तो जवळजवळ थांबायला एक अर्धा किलोमीटर लांब गेलाय.
म्हणजे गाडी वेगाने होती, त्याला
एवढी वेगाने होती गाडी.
साहेब, गाडी एवढी
एवढ
आणि मोठ्या गाड्या, फोर व्हीलर गाड्या सुद्धा उडून गेलाय तो.
म्हणजे म्हणजे एवढ्या जोरात होत्या की ते देव करो आणि त्या दोन फोर व्हीलर मध्ये आल्यामुळं कमीत कमी पन्नास साठ लोकांचे प्राण वाचले, नाही तर त्यांनी सगळ्यांना उडवत नेलं असतं.
तीन फोर व्हीलर आहेत, तीन फोर व्हीलर एकामेकाला.
तीन फोर व्हीलर त्यांनी कमीत कमी दोनशे ते तीनशे मीटर घसरत नेल्या आणि सगळ्यात पहिली वरून जोरात आल्यावर पळा पळा पळा, पण कार्यक्रमातून आलेली लोक एक सेकंदात थोडी बाजूला होणार आहे.
त्याच्यावरून एक या लागलं तर आणि एक खाली घ्या.
पीडब्ल्यू वाले ते नॅशनल हायवे वाल्यांना बोलवा. आता नॅशनल हायवे वाल्यांना बोलवा, नॅशनल हायवे. नाही, सिच्युएशन मध्ये आ- लक्षात घ्या.
आम्ही आम्ही लोक मारताना
समोर पाहिलं काय वाटलं हो?
मी तेच सांगितलं, वाडीचा माणूस आम्हाला आयडेंटिटी ओळखावा लागलाय.
सगळे अधिकारी येऊ द्या, आपण सोडणार नाही.
ओळखणारी सारखे माणसं नाही राहिले राव.
हा,
ते बाळ बाळ ते बाळ सुद्धा नाही ओळखलं अजून.
तुम्ही सगळे डिपार्टमेंटला बोलून द्या रोडच्या, आम्ही तो रोड सोडणार नाही.
नॅशनल नॅशनल
कोण नाही.
एक साहेब, एक मिनिट.
पाहुणे माहितीला आलेली.
कोण म्हणताय तुम्ही? नॅशनल हायवेवाल्यांना फोन करा, तुम्ही इथे बोलवा त्यांना.
हा, सगळ्याला बोला, आम्ही सोडणार नाही.
नॅशनल नॅशनल हायवे आले पाहिजे.
आम्ही एका
ए, अरे एक मिनिट ऐका ना जरा, जरा सगळ्यांनी बडबड केलं कसं जमेल?
मला एक एक बोला, त्यांना आपण सहकार्य करावं.
आपण काय कार्य करू?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.